नमस्कार. महाराष्ट्रातील आणि भारतातील प्रिय युवकांनो, आज आपण इतिहासाच्या चौरस्त्यावर उभे असताना आचार्य अत्रे या नावाने ओळखले जाणारे महाराष्ट्रातील उत्तुंग व्यक्तिमत्वापैकी एक प्रल्हाद केशव अत्रे यांच्या कलांतीत शहाणपणाचे आणि अग्रगण्य आत्म्याचे चिंतन करणे अत्यावश्यक आहे. महाराष्ट्राच्या छोट्याशा गावामध्ये जन्मलेले अत्रे यांचे जीवन लवचिकता, नवनिर्मिती आणि सामाजिक परिवर्तनासाठी अतूट वचनबद्धतेचा दाखला आहे. एक लेखक, कवी, शिक्षण तज्ज्ञ, नेते, वक्ता म्हणून त्यांनी पुरोगामी विचार आणि कृतीचे सार मृत यांना मृत रूप दिले. कोंडीत आपल्या छोट्याशा गावात पासूनच्या प्रभावाच्या पासून गल्लीपर्यंतचा अत्र्यांचा प्रवास हा केवळ वैयक्तिक विजयाची कथा नाही, तर आपल्या पिढीसाठी एक रोडमॅप आहे. शिक्षणाच्या सामर्थ्यावर असलेल्या त्यांच्या उत्कट विश्वासाने त्यांना शैक्षणिक आणि नंतर शिक्षक म्हणून ज्ञान देण्यास त्यांनी प्रवृत्त केले. पण अत्र्यांचा वारसा शिक्षणाच्या पलीकडे आहे. त्यांच्या लेखणीत सत्य, व्यंगचित्र आणि सामाजिक भाष्य यांचा पराक्रम होता. मराठा आणि नवयुगसारख्या मराठी वत्र वृत्तपत्रातून त्यांनी जातीय भेदभावापासून ते राजकीय भ्रष्टाचारापर्यंतच्या समाजातील समस्यांना निर्भयपणे हाताळले. तरीही अत्र्यांचा प्रभाव वर्तमानपत्राच्या पानावर किंवा वर्गाच्या भिंतीपुरता मर्यादित नव्हता. सामाजिक परिवर्तनाची माध्यमे म्हणून सिनेमा आणि रंगभूमीची परिवर्तनशील क्षमता त्यांनी समजली. श्यामची आई या पिक्चरांनी तर त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळवून दिला. त्यांच्या प्रतिष्ठित कलाकृतींनी केवळ मनोरंजनच केले नाही, तर त्यांनी आत्मपरीक्षण करण्यास प्रवृत्त केले आणि कृती करण्यास प्रेरित केले. माझ्या प्रिय तरुणांनो, आजच्या आव्हानामध्ये आम्ही स्वतःला एका निर्णायक क्षणी शोधतोय. अत्रेंच्या वारशाचे प्रतिध्वनी आपल्याला आत्मसंतुष्टतेच्या वर जाण्यासाठी, यथास्थितीला आव्हान देण्यास, आपल्या देशाच्या नशिबाचे शिल्पकार होण्यास सांगतायत. न्याय सर्वसमावेशक समाजाच्या अत्रेंच्या सल संकल्पनेचे आम्ही वारसदार आहोत, जिथे प्रत्येक आवाज ऐकला जातो आणि प्रत्येक व्यक्ती सशक्त आहे. त्यांच्या ध्येयातून आणि त्यांच्या बुद्धीतून आणि त्यांच्या अद्यम आत्म्यापासून आपण प्रेरणा घेऊया आणि आपल्या सर्वांना अभिमान वाटेल असा महाराष्ट्र आणि भारत घडवण्याचा प्रयत्न करूया. पुढे जाताना आपण अत्रे यांचे शब्द केवळ ऐतिहासिक उपाख्यान म्हणून नव्हे, तर प्रगती आणि समृद्धीच्या आपल्या सामूहिक प्रवासासाठी मार्गदर्शक तत्वे म्हणून लक्षात ठेवूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.